नमस्कार, आम्ही लोक या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्र, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघं जण एकत्र येणार म्हणताच सत्तारूढ महायुतीच्या पोटात गोळा उठलेला आहे. महाराष्ट्रातल्या मुलांना पहिलीपासून सक्तीनं हिंदी शिकवण्याचा राज्य सरकारचा अट्टहास हा झटक्यात गळून पडलेला आहे. सुरुवातीला सक्तीनं हिंदी लादण्याचा प्रयत्न करणारं हे सरकार हिंदी विरोधी प्रतिक्रिया आल्याबरोबर खाडकन जागा झालं. सारवासारव सुरू झाली. हिंदीची सक्ती नाही, सर्वसाधारणपणे हिंदी शिकली पाहिजे वगैरे वगैरे सांगितलं गेलं. पण सरकारचं मन या विषयाबाबत मात्र स्वच्छ नाही हे लक्षात आलं. नंतर जनमताचा दबाव वाढला. उद्धव आणि राज या दोघा ठाकरे बंधूंनी हिंदी विरोधात संयुक्तपणे मोर्चा काढण्याची घोषणा केली. तेव्हा कुठं सरकारला जाग आली. मोर्चाची हवा काढण्याचे प्रयत्न सुरू झाले. हिंदी संदर्भात काढलेले दोन्ही शासन निर्णय हे तातडीनं मागे घेतले गेले. त्यातूनच नरेंद्र जाधव समितीचं पिल्लू पुढे आलं. आता हिंदीच्या या वादग्रस्त विषयाचं काय करायचं हे नरेंद्र जाधव सुचवणार आहेत. हे सगळं केल्यामुळे उद्धव आणि राज यांच्या 5 तारखेच्या मोर्चाची सगळी हवाच निघून जाईल असा काहीसा होरा महाराष्ट्र सरकारचा होता. पण सरकारनं दोन पावलं मागे येणं हा मराठी ऐक्याचा मोठाच विजय असेल हा अंदाज कदाचित सरकारला आला नसावा. या पार्श्वभूमीवर मोर्चा रद्द करून विजयी जल्लोष करण्याच्या उद्धव आणि राज यांच्या घोषणेनं सरकार पूर्णपणे बॅकफुटवर गेलं. हा झाला सगळा हिंदी विषयावरचा घटनाक्रम. पण या विषयामुळं प्रचंड बहुमतात असलेलं महाराष्ट्र सरकार आज हादरल्याच्या स्थितीत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बॅकफुटवर गेलेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी पुढे दिसत असतानाच महाराष्ट्रातलं हे जनमत ढवळून निघालेलं आहे. आतापर्यंत सत्तारूढ महायुतीला राजकारणात कुठलीही स्पर्धा नाही असंच जणू चित्र होतं. पण सरकारनं विरोधकांना हिंदीचं कोलीत आयतच हाती दिलं आणि आपल्या पायावर धोंडा पाडून घेतला. त्यामुळे आतापर्यंत निपचित पडलेल्या महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्याच उलथापालथी होण्याच्या शक्यता निर्माण झाल्या आहेत. हिंदी सक्तीच्या विषयाचं पुढे जे व्हायचं ते होईल. नरेंद्र जाधव समिती कालांतरानं या वादामध्ये काही तोडगा सुचवेल, पण त्यामुळे देखील हा वाद संपणार नाही. जाधव समितीनं या संदर्भात सरकारच्या बाजूनं काही गडबड करण्याचा प्रयत्न केला तर तो प्रयत्न देखील बुमरँग होण्याच्या शक्यता आता अधिक आहेत.
कारण पहिलीपासून हिंदी नकोच या विषयावर महाराष्ट्रातलं जनमत हे अगदी ठाम आहे. नेमकी हीच बाब सरकारच्या लक्षात आलेली नाही. सरकारी घिसाडघाईत हिंदी सक्ती निभावून नेली जाईल असं काहीतरी सरकारला वाटलं आणि सगळं प्रकरण चिघळलं. नजीकच्या काळात या प्रकरणाचे मोठेच राजकीय परिणाम पाहायला मिळाले तर त्यात आपल्या सगळ्यांना आश्चर्य वाटू नये अशी आजची स्थिती आहे. मित्र, हिंदी सक्तीच्या या विषयानं सगळ्यात लक्षणीय काम बजावलं असेल तर ते म्हणजे उद्धव आणि राज या ठाकरे बंधूंना एकत्र आणण्याचं. राज ठाकरे यांनी शिवसेनेतून बाहेर पडत मनसेची स्थापना अतिशय महत्वाकांक्षेनं केलेली, पण या नवेल्या पक्षाला काही तुरळक अपवाद वगळले तर फारसं यश कधी असं मिळालेलं नव्हतं. नंतर राज यांनी केवळ आपलं अस्तित्व दाखवून देण्यासाठी म्हणून अक्षरशः कोड्यात टाकणाऱ्या राजकीय भूमिकाही अनेकदा घेतल्या. मनसे हा पक्ष निवडणुकीच्या राजकारणाच्या दृष्टीनं फारसा महत्वाचा नाही असं जणू चित्र नंतरच्या काळात निर्माण झालेलं. पण सरकारनं हिंदीचा विषय दिला आणि राज ठाकरे यांना आणि त्यांच्या पक्षाला जणू नवसंजीवनीच मिळाली. मराठी हा विषय त्यांच्यासाठी खरं तर राजकारणाहून मोठा. मनसेच्या राजकीय जीवनात या पक्षानं खरं काही केलं असेल तर ते आपलं मराठीपण जपण्याचं आणि मुंबईकर मराठी भाषिकांचा स्वाभिमान जपण्याचं काम केलेलं आहे. मराठीसाठी मनसे कार्यकर्ते वाटेल ते करतील हा विश्वास साऱ्या महाराष्ट्राचा. 2014 नंतर सुरू झालेल्या भाजपाच्या अतिहिंदू राजकारणानं जोर धरला आणि मराठीचा हा मुद्दा काहीसा झाकोला गेल्याची स्थिती आली. त्याचाही परिणाम मनसेवर झाला आणि पक्षाची ही सतत पिछेहाट होत गेली. राज ठाकरे प्रसिद्ध आहेत ते त्यांच्या आक्रमकतेसाठी. महाराष्ट्र सरकारनं हिंदी सक्तीचं धोरण आणलं. या धोरणाला उद्धव यांच्या शिवसेनेनं पहिल्या दिवसापासून विरोध जरूर केला, पण लोकांच्या लक्षात मात्र राहिली ती राज यांची संतप्त मुद्रा. या विषयावर कुठलीही तडजोड नाही अशी कडेकोट भूमिका त्यांनी घेतली. कुठलाही वेळ न दवडता दोघंही ठाकरे बंधू एकत्र आले आणि 5 तारखेच्या मोर्चाची तयारी सुरू झाली. हा सारा घटनाक्रम अतिशय वेगवान आणि राजकीय दृष्ट्या अनाकलनीय म्हणावा हा असाच होता. ज्या ठाकरे बंधूंमध्ये कालपर्यंत विस्तव जात नव्हता ते झटक्यात एकत्र आले. सरकारला दोन पावलं मागे जाण्यासाठी त्यांनी भाग पाडलं. मित्र, 5 तारखेचा मोर्चा आता हा होणार नसला तरी विजयी सभा मात्र निश्चितपणे होईल. मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेले दोघंही ठाकरे यापुढेही राजकारणात एकत्र राहतील का? एकत्र राहिले तर त्याचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर काय परिणाम होईल? मुंबई आणि महाराष्ट्राचं राजकारण त्यामुळं कितपत प्रभावित होईल?
या दोघांच्या एकत्र येण्याचा भाजपावर काय परिणाम होईल, हे राजकारण शिंदे सेनेला कितपत धोकादायक ठरेल, असे अनेक प्रश्न आज निर्माण झाले आहेत. दोन्ही ठाकरे बंधूंचं आजचं ऐक्य हे टिकतं की ते दोघंही पुन्हा वेगळं राजकारण करतात याबद्दल आज काही सांगता येणार नाही. पण आज तरी ठाकरे बंधूंनी महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरे देण्याची आपली संयुक्त क्षमता ही सिद्ध केलेली आहे. मुंबईत ठाकरे हा एक मोठा राजकीय ब्रँड आहे हे या निमित्ताने पुरतेपणे स्पष्ट झालेलं आहे. मित्रो, आज उद्धव आणि राज हे दोघंही एकत्र आले आहेत. दोघांच्या एकत्र असण्यामुळं राजकारण कसं हादरू शकतं याची प्रचिती आज दोघांनाही आलेली आहे. त्यामुळं किमान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपर्यंत तरी या दोघांमधलं हे सामंजस्य टिकून राहील अशीच शक्यता आज जास्त वाटते. या मराठी ऐक्याचा भाजपावर फारसा मोठा परिणाम होईल ही शक्यता मात्र फार कमी आहे. कारण भाजपाकडे आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या हिंदी भाषकांची मोठी वोट बँक तयार आहे. त्याशिवाय हिंदुत्वावर डोळे झाकून मतदान करणारा एक निष्ठावान मराठी ब्राह्मण मतदार त्यांच्याकडे आहे. त्यामुळं भाजपाला या मराठी ऐक्याचा फारसा थेट परिणाम कदाचित भोगावा लागणार नाही. पण उद्धव आणि राज यांच्या एकत्रीकरणाचा मोठा झटका एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मात्र बसल्याशिवाय राहणार नाही. कारण पहिलीपासून हिंदी सक्तीचा निर्णय करण्यात शिंदे सेनेचा वाटा हा मोठा आहे. हिंदी सक्तीचा मूळ निर्णय हा दिल्लीतून आलेला असला तरी महाराष्ट्रात त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी होती ती शिंदे सेनेच्या दादा भुसे यांच्यावर. हा निर्णय काय आहे, या निर्णयाचे राजकीय परिणाम काय होतील याबद्दलचा विचारही कदाचित दादा भुसे यांनी केला नसेल. खुद्द एकनाथ शिंदे यांना देखील या निर्णयाची माहिती नसावी. कारण साधारणतः शासकीय निर्णय हे निर्गमित करण्याची प्रक्रिया ही प्रशासनिक असते. मंत्री लोक या प्रक्रियेकडे फारसं लक्ष देत नसतात. पण आता या प्रश्नावर भरपूर गदारोळ झाल्यानंतर हा विषय जेव्हा कॅबिनेट समोर आला तेव्हा शिवसेनेच्या मंत्र्यांनी विरोध केल्याचं एकनाथ शिंदे सांगतायत. पण त्यांच्यावर आज कोणी विश्वास ठेवणार नाही. कारण अशा वेळी नुसताच लटका विरोध करून चालणार नसतं. तुम्हाला चौकट बंद अशा ठाम भूमिका घ्याव्या लागत असतात. प्रसंगी सत्तेतून बाहेर पडावं लागलं तरी बेहतर अशी भूमिका घ्यावी लागते. तेव्हाच लोक तुमच्यावर विश्वास ठेवायला तयार होतात. कॅबिनेटमध्ये विरोध केला असं सांगणाऱ्या शिंदेचे मंत्री दादा भुसे हे कधीही हिंदी सक्तीला विरोध करताना आपल्याला दिसलेले नाहीत.
उलट हिंदी शिकणं कसं आवश्यक आहे हेच पटवून देताना आपण त्यांना पाहिलेलं. त्यामुळे या प्रश्नावर पुढे जे काही राजकारण घडेल त्यात दादा भुसे हे पहिले खलनायक म्हणून रंगवले जातील. अगोदरच गद्दार म्हणून हिणवल्या जाणाऱ्या एकनाथ शिंदे यांचा महाराष्ट्र आणि मराठी द्रोही म्हणून प्रचार होईल. प्रचाराचा हा सगळा झंझावात सुरू झाला तर त्यातून बाहेर पडण्यासाठी शिंदे यांच्याकडे फारसं असं काय आहे? एकनाथ शिंदे हे आपली शिवसेना म्हणजे खरी शिवसेना असं कितीही दामटून आणि ओरडून सांगत असले तरी त्याला फारसा अर्थ नाही. त्यांची शिवसेना हा काही कुठल्या विशिष्ट उद्देशानं स्थापन झालेला पक्ष नाही. त्यांच्या पक्षाला स्वतःचं असं तत्वज्ञान आहे असं कोण म्हणेल? कुठल्याच विषयांवर सुस्पष्ट अशी त्यांची धोरणं नाहीत. केवळ ईडीचा जाच टाळण्यासाठी आणि राजकारणात जिवंत राहण्यासाठी त्यांच्या पक्षाचा जन्म झालेला, त्यांचं अस्तित्व त्या प्रकारे उमटून आलेलं. त्यामुळे असे कळीचे मुद्दे उपस्थित झाले तर काय भूमिका घ्यायच्या हे त्या पक्षाला माहिती नाही. केवळ दिल्लीवरून येणाऱ्या हुकमांची अंमलबजावणी करायची हेच शिंदे यांच्या शिवसेनेचं एकुलतं एक धोरण. सबब हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर खुद्द शिंदे आणि त्यांचा सारा पक्षच आज अडचणीत आल्याची स्थिती आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाचा खरा फटका बसेल तो बसेल शिंदे यांच्या शिवसेनेला. मराठीच्या प्रश्नावरून मुंबई आणि ठाणे कल्याण भागातल्या मतांचा मोठा वाटा शिंदे गमावून बसतील असंच आज चित्र आहे. महापालिका निवडणुकांमध्ये शिंदे सेनेला अपेक्षित असं यश मिळालेलं नाही तर त्यांचं राजकीय वजन हे कमी होण्याच्या शक्यता पूर्ण आहेत. थोडक्यात उद्धव आणि राज यांच्या एकत्र येण्यामुळे शिंदे सेनेचं भवितव्य टांगणीला लागल्याचं चित्र आज आहे. मित्रो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं ते जरूर सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा ही विनंती. नमस्कार.